स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर काल मित्रांनो आपण चिकनची भाजी बनवली होती संध्याकाळच्या टायमाला. तर मित्रांनो, त्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आपले कढईत कसं चिकन बनवलं मस्तपैकी हॉटेलची चवसारखं. हॉटेलला काय करतं त्याच्यापेक्षा भारी असं भाजी झाली होती मित्रांनो. भाजी कोडेस काय असेल ते आपण तर भाजी म्हणतो, तसं मग आता वेगवेगळे प्रकारे कोडेस वगैरे आम्ही बोलत असतो, जे शब्द येईन ना तोंडात ते बोलत असतो. तर मित्रांनो, नक्की पूर्ण बघा व्हिडिओ. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा व आवडले तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, ह्या बघा इथं चिकन घेतलेलं आहे. अजून चिकन चांगल्या पाण्यात धुवून घेतलं आहे मित्रांनो. आणि हे बघा खोबरं आहे, लसूण आणि आपलं कोथिंबीरच्या कांद्या टाकल्या, आपलं कांदा भाजून घेतला आहे, धने मिरच्या आहे आणि तेजपत्ता आणि ते मित्रांनो. हे बघा एवढं सामान घेतलं आहे. आता कढईतच बनवणार आहे आज. आज काय पाठीमागं नाही जायचं, पाठीमागं ना आज म्हटलं गॅसवरच बनवू भाकरी. आपण दोन्ही पण गॅसवरच बनवणार आहे काय, त्याच्यामुळे आज पाठीमागं नाही जायचं. बघा आता कढई घेतली, गॅस पेटवलाय, गॅसवर ठेवून घेऊ मस्तपैकी. आता बनवून घेऊ. आता तेल वगैरे टाकू कढईमध्ये, दाखवतो तुम्हाला प्रोसेस मग. मित्रांनो, आता शिजायला टाकायचं आहे. कसं तेल वगैरे टाकून घेऊ आधी आणि मग शिजायला देऊ टाकून. या बघा कढई ठेवलीवर तेल टाकले. आता तेल टाकून घेतलं, दोन एक वगैरे टाकू. कसं मग चांगलं जास्त तेल वापरलं चांगलं तरी बिरी येईल त्याला. बघा आता हळद आणि मीठ आणि ते काढून घेतलंय. गॅस थोडा फुलच केलाय, कसं मग पटकन झालं पाहिजे त्याच्यामुळं. मग हे बघा इथं घेऊन ठेवलेलं आहे. आता फक्त टाकून देऊ त्याच्यात, पाणी बिणी ॲड करून घेऊ, मग काय नाही टेन्शन, मग होईल मग व्यवस्थित. बघा हळद पावडर मीठ दिला टाकून. आता ना आपलं हे चिकन घेऊ टाकून त्याच्यामध्ये पूर्ण मस्त टाकून घेऊ सगळे आणि थोडा वेळ झाकून देऊ त्याला शिजायला. 5-10 मिनटं ठेवू आपण चांगलं त्याला आहे ना उब द्यायला, मग कसं लवकर शिजन. आता त्याच्यावर थोडं पाणी घेऊ टाकून, थोडं एकदा त्याला फिरवून घेऊ उलटणीने, कसं मग खालीवर करून चांगली त्याला हळद वगैरे लागेल त्या हिशोबाने घेऊ करून.
कढई पण तिकडे सरकू राहिली. हे बघा, थोडं त्याला मग हळद वगैरे लागलं पाहिजे, मीठ चांगलं. त्याच्यामुळं मग कसं पाणी सुटतं त्याला चांगलं. मग ठेवून देऊ. मग चुलीवर करायचं होतं पण लय उशीर झाला, त्याच्यामुळं म्हटलं आता गॅसवरच बनवून घेऊ. बघा कसं शिजल्यावर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तोपर्यंत त्याला झाकून बिकून होते दिदी, त्यावर आपण तो तरी 15-1 मिनिटात होऊन जाईल. त्यांना लसूण आपलं मसाला तळून घेऊ मित्रांनो. कांद्याचं ते भाजेल कांदे आणि धने ते पत्ता आणि ते टाकलं जसं मग घेऊ बनवून. आणि तसं तेल टाकलं गरम व्हायला आणि त्याच्यावर तेजपत्ता आणि ते टाकलंय. आता धने ह्या बघा इथं धने आणि ते नाही बघा, कांदे 4 कांदे आणि धने आणि ते मिरच्या हे बघा याच्यात मिरच्या. जास्त तेल नाही टाकलं, थोडंच टाकलं फक्त. हे बघा मित्रांनो, शिजून झालंय रेडी. उकळ्या पण फुटल्या त्याला भरायचा अशा. आता झालंय, भाजी वगैरे टाकू. मसाला घेतलाय दळून, हे बघा मसाला घेतलाय याच्यामध्ये, मिक्सरमधून काढून घेतलाय, टाकून देऊ. हे बघा खोबरं ते पण दळून घेतलंय. मग काय आता देऊ भाजी टाकून. काय लगेच मग शिजलं म्हटलं जास्त टाईम पण नाही लागायचा आता भाजी व्हायला, होईलच. दाखवतो तुम्हाला प्रोसेस तशी चालू आहे आता बनवू. टाकून घेऊ राहिलो मित्रांनो. हे बघा तेल टाकलं आधी, तेल ॲड करून घेऊ. 2 वरगळे घेतले टाकून, अजून एक टाकू. म्हणजे कसं जेवढं तेल वापरू आपण तेवढी तरी येत असते भाजीला. कढईतून खाली करून घेतलं चिकन आणि आता हळद पावडर आणि मीठ आणि ते घेऊ टाकून. आता कसं आहे संध्याकाळचा टाईम म्हटल्यावर आहे ना थोडा बाहेर स्वयंपाक करायचा होता चुलीवर, पण कसं अंधार झाला जास्त, मग आज नाही केला बाहेर. एखाद्या दिवशी नक्की बनवू, हो की नाही. हे बघा मित्रांनो, हळद पावडर, आपलं मटण मसाला आहे आणि काय नाही आता ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये. आता डाळ्याला खोबरं आणि ते आधी टाकून घेऊ याच्यामध्ये कढईमध्ये. आधी सर्व दळून घेतलं होतं आणि कसं मग सर्व एकदम बनवून घेतलं ना काय मग नुसतं भाजी टाकायला सोपं जात असतं. त्याला फिरवून घेऊ राहिलो दीदी.
मित्रांनो, याला थोडं कलर चेंज करूच तर परतून घेतलं बरं का. आता मग हे ॲड टाकून घेऊ त्याच्यामध्ये सगळं चिकन आणि ते मसाला आणि ते थोडा हात मारून घेऊ. आता ते मसाला आणि ते काढेल मित्रांनो, टाकून घेतले. आता एकदा त्याला बिन चांगलं मिक्स करून घेऊ. चिकन टाकून घेऊ आता सगळे. आधी पाणी घेतलं त्याच्यातलं टाकून, आता चिकन आहे ना वर्गाने टाकू. सर्व टाकून घेऊ मग कसं मग झाकून देऊ त्याला थोडं 5-10 मिनटं. भाजीला उकळ्या फुटा त्या तवर कसं मग डायरेक्ट जेवायलाच रेडी होईल. देवा आता त्याला मसाला टाकायचा राहिलाय वाटतं. बघा हा मसाला टाकायचा राहिलाय त्याच्यामध्ये. हा बघा मसाला पण टाकून घेतला आत्ता त्याच्यामध्ये त्याला. हा बघा सगळं टाकून घेतला. थोडं पाणी त्याच्यात एकदा टाकू थोडं, आणि ते पण कसं टाकल्यानंतर सगळं मसाला पडतो, काही काही चिटकून बसतो ना भांड्याला, त्याच्यामुळे एकदा पाणी टाकलं थोडं आणि हे सळून देऊ टाकून त्याच्यामध्ये. एवढंच मग मसाला थोडा जास्त ॲड होईल त्याच्यामध्ये. झाकून दे आता. आता होईल मित्रांनो, कसं झाकून द्यायला लावलंय ते झालं म्हणजे मग कसं जेवणच करायचं आहे. मित्रांनो आता भाजी रेडी झालेली आहे, सगळं तयार झालं. गॅसवरून भाजी खाली देखील घेतली मित्रांनो. जेवायलाच बसायचं होतं. या बघा जेवायची सगळी तयारी झाली. बघा आपली भाजी चांगली अशी भाजी झालेली. कोथिंबीर वगैरे घेतलं टाकून. तर मित्रांनो मग कसं जेवायला या मित्रांनो, आम्ही जेवण करतो, तुम्ही देखील जेवण करा. आजची रेसिपी आवडली असेल मित्रांनो तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की करा. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.